अकोला अकोट रस्त्याबाबत उपोषणकर्ते मोरेंशी जिल्हाधिकाऱ्यांनी कार्यालयात तक्रार संबंधित अधिकाऱ्यांसमवेत केली चर्चा. शेतकऱ्यांची प्रश्न तसेच अकोट अकोला रस्त्यासह विविध प्रलंबित प्रश्न संदर्भात सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार रविराज मोरे यांनी चोवीस जून पासून अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. त्यांच्या आंदोलनाची अखेर आज शासनाने दखल घेत उपजिल्हाधिकारी पाटील यांच्या कार्यालयात उपोषणकर्ते मोरे व त्यांच्या तक्रारी संबंधित अधिकाऱ्यांना बोलावून उपजिल्हाधिकाऱ्यांशी सव्वीस जून रोजी दुपारी चार वाजता चर्चा केली. या चर्चेत शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत संबंधित अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत योग्य उत्तरे दिली व पुढील हंगामात चुका दुरुस्त करण्याचे लेखी पत्र दिले. मात्र अकोला अकोट रस्त्याच्या संबंधित अधिकाऱ्यांनी समाधानकारक माहिती दिली नसल्याने उपजिल्हाधिकारी पाटील यांनी रस्त्याच्या संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करून त्यांना सत्तावीस जून रोजी बोलावले आहे. त्यामुळे मोरेंनी उपोषणाला स्थगिती न देता उपोषण सुरूच ठेवले आहे. एका पत्रकाराला अकोला अकोट रस्त्याबाबत व शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत जिल्हा कचेरीसमोर आमरण उपोषणाला बसावं लागतंय. मात्र लोकप्रतिनिधी करताहेत काय, हाही प्रश्न उपस्थित होत आहे. बोला.
नमस्कार. आज चार वाजता मला जिल्हाधिकारी कार्यालय येथे माझ्या मागण्यांच्या अनुषंगाने निमंत्रित केलं होतं, परंतु माझ्या मागण्यांपैकी जे कृषी विभागाचे जे अधिकारी आहेत, कृषी अधीक्षक, त्यांनी मला लेखी हमी दिलेली आहे की यापुढे कोणत्याही खताचा किंवा बियाणांचा शॉर्टेज, तुटवडा निर्माण होणार नाही. तसेच पुढच्या वर्षीपासून ज्याप्रमाणे आपण खत घेतो, सातबारा किंवा थंब लावून कृषी केंद्राकडे आपण परचेस करतो, घेतो, तशाच प्रकारची सुविधा बियाणे घेण्यासाठी सुद्धा विकसित करण्यात येईल अशी त्यांना आम्हाला माहिती दिली. तसेच नॅशनल हायवे अथॉरिटी त्यांचे अधिकारी अमरावती अकोला इथे आले होते, त्यांच्याशी आमची विस्तृत चर्चा झाली, पण आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांपैकी एकही मागणी त्यांनी पूर्ण करू शकले नाही, उत्तर देऊ शकले नाही. त्यामुळे माझं जे उपोषण आहे ते पुन्हा उद्यापर्यंत त्यांचे नॅशनल हायवे अथॉरिटीचे जे वरिष्ठ आहेत त्यांना कलेक्टर साहेबांनी फोनद्वारे कल्पना दिलेली आहे. ते उद्या अकरा बारा वाजता येण्याचं त्यांनी ठरलेलं आहे. त्यांचं त्यांच्याशी उद्या पुन्हा या विषयावर विस्तृत चर्चा होईल, त्यानंतर माझ्या उपोषणाचा निर्णय घेण्यात येईल. धन्यवाद.